बाहेर या.
हे पकड. शिंदे साहेबांच्याकडे बघा.
नाही, ती घोषणा द्यायची, घोषणा द्या.
एवढा आवाज नाही येत.
या घ्या.
घोषणा दे दोन.
हम्म.
आणि अ, गणेशजी,
हं?
हां
नोंद घ्यायचं काम करा, आज कोणाचं राहिले ते बघा. हं.
हां
या पुढं.
पाठ करू नका इकडं.
नाही.
हां
नाही नाही पाठ नाही.
या की इकडं.
या या
चलो चलो चलो.
या पुढे सगळे
शिंदे साहेब या.
या इथं. हं.
हां हां
काय झालं? हा, आधी हे करू ना. चला, कोण कोण जोड्या आहेत महिला? महिलांच्या हस्तेच करू पूर्ण आज, आहे की नाही?
हो हो
हो हो हो.
आणि पुष्पार्पण जोडीनं करू.
बरोबर.
बाळा, हे वाट सगळ्यांना फुलं. अचानक आलेलं पावसाने सगळं हे करून टाकलं.
हम्म.
एक पुढं
सगळ्याच महिला, सगळ्याच महिला, सगळ्याच
सगळ्या या.
या या बाजूला या की एक दोघे या ना.
सगळ्यांना पुढतील ना फुलं?
अहो गणेश, सांगा ना, सूत्रसंचालन करा की.
चालू कर
हम्म.
मग काय, मग सायलेंट कसं राहायचंय?
का? सर्वांना जय मल्हार. सकल धनगर समाज कात्रज शाखेमध्ये सर्व समाज बांधवाचं मी शब्दसुमनाने स्वागत करत आहे. एकतीस मे राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक कर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्ताने काल प्रबोधनाचा कार्यक्रम खूप छानपणे झालेला आहे. आणि आज जो आमचा सातत्याने जो उपक्रम आम्ही इथं राबवत आहोत, जो साप्ताहिक शाखेचा, तिथेही आज मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव जेणेकरून महिला आलेल्या आहेत, म्हणून महिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की महिलांची संख्या सातत्याने वाढत आहे. आज खऱ्या अर्थाने या शाखेमध्ये मला वाटतंय पहिल्याच वेळेस एवढे सहकुटुंब सहपरिवार आलेले आहेत, जेणेकरून या अगोदर कार्यक्रमाला जे आपले छोटे मोठे जे कार्यक्रम झालेले आहेत व्याख्यानाचे वगैरे तिथं आलेले आहेत, पण आज शाखेमध्ये भरपूर समाज बांधव आलेले आहेत. आणि आज जो कार्यक्रम आपण इथं घेत आहोत, अगोदर आपण काय करूया की आपण प्रथम ज्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आज आपण इथं बोलवलं आहे त्यांच्या हाताने सुरुवातीला आपण मातेचं पूजन करून घेऊया, त्यानंतर आपण परिचयाकडे वळूया.
करा सगळ्या महिला मिळून हार घाला.
महिला, समस्त महिला.
आधी प्रथम हार घाला.
मोबाईल द्या इकडे हातातला.
मोबाईल जबाबदार लोकांकडे द्या. हात लावा सगळ्यांनी आणि तुम्हीच घोषणा द्यायची आज.
आता हा, आज घोषणा तुम्ही, आम्ही
ये आपण दोघं देऊ.
गपची पण त्यांच्यात आहे.
हां, हाय हाय परिचित आहे, पुढे ये,
असू द्या आपल्याकडे.
हा
चू ये इथं.
राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्याराणी होळकरांचा.
विजय असो. चू ये पुढं, ये आपण दोघं देऊ.
अजून द्या कोणाचा आवाज कमी कमी राहते.
ये.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
प्रचिती दे, आता तुझी ड्युटी आली.
चल पुढे येते, ये समोर ये.
तुझा नंबर.
घोष घोषणा
घोषणा द्यायच्या.
हा
काय चालू करायचं नाही, चालूच आहे ते.
चालू चालूच आहे.
थांबा. योगोट योगोट
जय मल्हार,
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, सुभेदार खंडेराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा, येळकोट येळकोट.
जय असो, जय असो, जय असो, जय असो, जय मल्हार.
धन्यवाद.
चला, जे जोडे आलेले आहेत त्यांनी पुष्प अर्पण करून घ्या.
दिले लगेच
फक्त थोडं असं मागं सरकले ना तर व्यवस्थित येऊन जाईल.
हो,
असं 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 असं
बाबा, मामाची लागली.
कशाची?
थोडं पिसलून थांबलं तर
नको नको दे.
हम्म
या ना शिंदे साहेब,
आहे आहे
जोडीन करायचे तुम्ही पण जोडीने आलाय.
आहे हा करतो उद्या ना तुमच्या अगोदर नियोजित होऊ द्या.
काय
चू एक व्हिडिओ घे ना माझा.
आमचं काय तुमचं झालं.
फोटो काढ होता माझा.
काय भरू दे, मी आहे.
आमची जोडी जुनी असं नाही.
प्रचिती फोटो काढ
नाही नाही, तुमचा तुझा घेतला ना बाई, तू पण घे, सगळं घे.
नाही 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 अगोदर जे नियोजित त्यांना बोलवलेलं आहे ना, शोभा असं ना.
धर धर घे. घे.
आणि माईक घ्या हातात.
हम्म.
माईक द्या का नाही त्यांच्याकडे?
हां हां,
या की पुढे
आजचा विचार आजचा विचार प्रेम आणि वात्सल्याचा जिथे आविष्कार, दिनांप्रती
हा हा
पूर्ण घ्या असा व्हिडिओ एकदा.
मनी तियेच्या करुणा अपार, कशी उरावी शत्रूची मनी भावना, अजातशत्रू माय अहिल्यादेवीच साकार.
सगळे बसतात का? चिवून पलीकडून काढ. काय इकडे, काय जण इकडे जावा.
नाही ते माग पुढं असल्यामुळे थोडं हे होतं.
हम्म.
या ना इकडे जा निर्मळ साहेब. हा ठीक.
या,
फोटो ते काढतायत ना?
अजून तुम तुम्ही अर्पण केलं का?
हा बरं, लय लांब घेत.
हो.
अरे सोबत
घे फोटो.
अजून कुठले जोडी राहिलेत बघा.
ए ये.
तुम्ही का म्हणता
तू एकतर नीट उभं राहा, आडवं उभं राहू नका.
नाही, राहू द्या राहू द्या.
नाही, आग्रह होता त्यांना का? ए प्रचिती फोटो काढ ना बाळा. कुठं काय झाली?
खटा खट. <laughs>
अजून काढ, यांचं पण काढ.
आहुजा
एक मिनिट थांबा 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 थांबा.
जोडीचा घे सगळ्यांचा.
आपल्या मोबाईल मध्ये आलं पाहिजे इकडं.
हम्म.
जवळ जवळ या जरा, सगळे आले पाहिजेत. अजून कोण राहिलं?
त्याच्या आहे ना, ह्याच्या असं वरून धरा, म्हणजे ह्याच्या पण आडवं
गणेशजी
हम्म?
येणार नाही. ह्याच्यावरून काढा
हो हो हो,
आणि तुमचंच राहील.
तिथं येतंय ना बरोबर? रेकॉर्डिंग चालू आहे ना प्रॉपर?
हे धरा माईक. हो हो. हम्म.
अजून कोण राहिलं नाही ना?
नाही आहे आम्ही दोघं, तुम्ही विसरला आम्हाला.
मग या.
फोटो घ्या ना,
झालं.
त्यांचं
काय दिसणंच काय आता?
फोटो घे.
प्रचिती जरा पाठीमागे सर बाळा.
हा.
गोपने सर या.
गोपने साहेब.
तुझा तो नाही का उभा?
झालं घ्या, आपलं झालंय.
ये सरांचा काढ ना.
गोट आलं मध्ये. निर्मल साहेब अलीकडे सर जरा फोटोत बसत नाही तुम्ही.
या या.
ये ना. हा, आता बरोबर सांगितलं.
आता तुझं लक्ष चाललंय.
बोक्यामुळे तिच्या लक्षात नव्हतं आतापर्यंत.
तिने घोषणा दिल्यावरती ओके झाली.
चला, कोण राहिलं नाही ना अजून?
नाही.
विचार वाचन माहिती या सगळ्यांनी पुष्पार्पण करून घ्या.
हं. तर या.
पुष्प आपण आपला ह्याचा का चालू करू,
हं.
विचार झाला का?
विचार करू आणि मग सगळ्यांची ओळखीचा ओळख परिचय.
परिचय घ्यायचा का?
आता किती वेळ वेळ किती झालाय
हां, टाईम वाढलाय.
विचारून घ्या एकदा.
Super Sunday. नमस्ते
नाही नाही.
गार्डन बंद म्हणून म्हणून म्हणतोय. नाही नाही, ते आपण अभिवादन करा.
उद्या उद्या.
आपण काय फिरायला आलो का काय?
हं, हं,
शेड्यूल, टाइम शेड्यूल ठरलेला आहे ना इथं.
हा, तुमचं ठरलं असेल तर मग वेगळं आहे. त्यांचं काय,
नाही, त्यांना डिस्टर्ब व्हायला नको. आणि कसं आहे आता ही सवय होऊन गेली.
हं.
अहो, हे आपल्यासाठी आहे गार्डन, तुझं काय एवढं विचार.
हम्म. चला शिंदे साहेब, तुम्ही जरा
नाही नाही, तुम्ही बोला, तर आम्ही ऐकतो
बोला.
संतोषजी,
तुमचं.
हा, नाही नाही
हं.
नाही नाही,
या या
हे इथे
चालू करा की तुम्ही. नाही, करा करा, सुरू करा तुमचं.
या विचार असतो.
बस दोन मिनिटं बोला गणेशजी, आणि मग परिचय घेऊन त्यात शिंदे साहेब थोडं एक दोन मिनिटं बोलतो.
नाही नाही नाही, बाकीचे उद्या
नाही, तुम्ही जरा अभ्यासू व्यक्तिमत्व आहे हो.
नाही नाही, फक्त मलाच माहिती ते.
प्रेम आणि वात्सल्याचा जिथे आविष्कार, दिनांप्रती मनी तियेच्या करुणा अपार, कशी उरावी शत्रूच्या शत्रुत्वाची मनी भावना, अजात शत्रू माय अहिल्यादेवीच साकार. अहिल्यावेध आहे. तर ह्याच्यामध्ये काय, प्रेम आणि वात्सल्याची मूर्तिमंत जर आपल्याला जर प्रतीक म्हणत असो आपण, तर ते प्रेम आणि वात्सल्याचं प्रतीक अहिल्याबाई होळकरच आहे जगामध्ये. आणि सगळे जे काही दीनदलित दुबळे लोक आहेत त्यांच्याप्रती त्यांच्या मनामध्ये अत्यंत अत्यंत करुणा होती आणि शत्रुत्वाची भावना त्यांच्या मनामध्ये कधीच नसायची. आणि अशा आजात शत्रू अहिल्याबाई होळकर या एका प्र एक प्रकारे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत पूजनीय आहेत आणि त्यांची आपण अशाच प्रकारे आपण त्यांना आपण पूजा करूयात आणि त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये त्यांच्यामधला एखादा गुण आपण घेण्याचा प्रयत्न करूयात.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती वर्ष या ठिकाणी संपन्न होत आहे.
असं या या सर
महाराष्ट्रभर वेगवेगळे कार्यक्रम उत्साहात पार पडलेले आहेत. त्यानंतरचा हा पहिलाच दिवस आहे. काल जयंती सर्वदूर आपण बघितलं असेल, गावखेड्यापासून सर्वच ठिकाणी, चौंडी आणि शहरं असेल, सगळ्याच ठिकाणी अतिशय उत्साहात पार पडली. यावेळी आपल्याला बदल दिसला, लोकांचा उत्साह दिसला, सहभाग दिसला. छोटे छोटे कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये देखील अतिशय चांगला सहभाग इथं देखील आपण बघितला असेल. कधी नव्हे तो काल फार मोठ्या प्रमाणावरती सकाळपासूनच चांगले चांगले कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले आणि आपण सगळ्यांनीच सहभाग नोंदवल्यामुळं त्या कार्यक्रमाला शोभा आली आणि अहिल्यादेवींचे खऱ्या अर्थानं विचार जे आहेत हळूहळू आपण आत्मसात करताना दिसतोय. आणि भविष्यकाळामध्ये अहिल्यादेवी जे आहेत त्यांचं चरित्र आपल्याला वाचत वाचतच जगायचं देखील आहे. त्यांच्या चरित्रातून एक गोष्ट शिकायची की ज्या पद्धतीनं त्यांनी प्रजेसाठी काम केलं, लोकहितकारी काम केलं, लोकांना जोडण्याचं काम केलं, लोकांना घडवण्याचं काम केलं आणि आपल्याला तेच करायचं आहे. आजच्या काळामध्ये आपल्याला या परिसरातले असलेले, या शहरात असलेले बांधव जोडायचं काम करायचं आहे. आपण समाजाचं म्हणून किंवा कोणाचा द्वेष करण्यासाठी हे उपक्रम चालू केलेले नाहीत, तर आपल्या लोकांना एकत्रित आणणं, संघटित करणं आणि पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे घेऊन जाणं हा जो विचार मातेनं आपल्याला दिलेला आहे, या विचारांचा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे, तो वसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे आणि तो फार मोठा वारसा आहे. आपण फार छोटे आहोत त्या मानाने, परंतु प्रयत्न करायचा सगळ्यांनी, प्रत्येकाने छोटं छोटं योगदान द्यायचं आहे. उद्याच्या काळामध्ये जशी आपली साप्ताहिक शाखा कात्र स्वारगेटला आपण चालू केली ती चालू आहे, आता इथली चालू झालेली आहे. सातत्याने अनेक बांधव आता मोठ्या संख्येनं दर रविवारी उपस्थित राहायला लागलेले आहेत. फक्त बापूंची अनुपस्थिती सातत्याने जाणवत होती, ते देखील आज उपस्थित राहिले. दुग्ध शर्करायुक्त योग आज जुळून आलेला आहे आणि एकटे आले पण दुर्दैवाने त्यांचं जोडीचं नाव होतं.
बापू एकटे झाले.
हरकत नाही, पुढच्या रविवारी ते जोडीने येतील आणि या उपस्थित महिला भगिनी त्याला संदेश देतील की उद्याच्या काळात आपल्याला महिला भगिनींना देखील आणलं पाहिजे, कारण की एवढाच वेळ मिळतो, एकत्र आले पाहिजेत. कुटुंबाच्या व्यतिरिक्त आपल्याला सामाजिक विषयांवरती चर्चा होणं, संवाद होणं आणि ते विषय उद्याच्या काळात त्यांच्या काही संकल्पना आहेत, महिलांना एकत्र करून काहीतरी उपक्रम कार्यक्रम त्यांना राबवायचे आहेत, भिशी करण्याचा काहीतरी त्यांचा संकल्प आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. एकत्र येऊन असे काही उपक्रम होतील की जे या माध्यमातून आपला उद्देश असा आहे की महिला भगिनींना देखील अहिल्यादेवी कळल्या पाहिजेत, त्यांनी मांडल्या पाहिजेत. उद्याच्या काळात नुसतं कळून उपयोग नाही. आपल्याकडं अहिल्यादेवींचे विचार मांडणाऱ्यांचा फार दुष्काळ आहे, तुटवडा आहे आणि तो आपल्याला नको आहे. कारण की या शहरामध्ये दोन चार जणांचे फोन आले की अहिल्यादेवींवरती बोलणारे वक्ते आहेत का? या शहरामध्ये एक मोजके सोडले, दोन चार लोकं सोडले तर दुसरे वक्ते नाहीत. एक दहा मिनटं अहिल्यादेवींवरती बोलू शकणार नाहीत अशी परिस्थिती आपल्या या पुणे शहरामध्ये आहेत, दोन चार लोकं सोडली तर. हे दुर्दैव आहे. मग वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम कसे होणार? तिथं फक्त डीजेच वाजणार, तिथे फक्त ढोल तासेच वाजणार, उपयोग काय त्याच्यातून? अहिल्यादेवी किती कळणार, कितपत कळणार? आणि समाजाला ज्या पद्धतीनं पुढे जाण्यासाठीचा मार्ग आपल्याला अहिल्यादेवी होळकरांनी दिलेला आहे, आपल्या सकट सर्व समाजाला दिलेला आहे, सर्व धर्मांना दिलेला आहे आणि त्याच्यामुळं तो विषय आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये शाखेच्या माध्यमातून छोटे छोटे कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत की जे अशा पद्धतीनं एक कार्यकर्ते घडवतील की जे प्रबोधन करतील, बौद्धिक देतील, वेगवेगळ्या विषयावरती मार्गदर्शन करतील आणि विशेषतः आपला जो उद्देश आहे तो उद्देश लोकांच्यापर्यंत घेऊन जाऊन लोकांना इथं जोडतील. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आटपतं या ठिकाणी बोलतो. प्रत्येकाने एक संकल्प आपल्या या वर्षात सोडलेलाच आहे की एक जणाला शाखेशी जोडायचे. उद्याच्या काळामध्ये प्रत्येकाने एक जणाला फक्त जोडायचं आहे. महिलांनी देखील हा संदेश आज अहिल्यादेवींच्या जयंती त्रिशताब्दी जयंती वर्ष आहे आणि फक्त अहिल्यादेवींचंच नाही, या वर्षी आपल्याला महाराजा यशवंतराव होळकरांच्या दोनशे पन्नासावी जयंती आहे. आपण पुरस्काराचा कार्यक्रम घेऊ शकलो नाही कारण की माझी तब्येत नसल्याकारणानं आणि आपल्याला अरेंजमेंटला थोडासा स वेळ मिळाला नाही, परंतु महाराजा यशवंतराव होळकरांच्या जयंतीचा कार्यक्रम मात्र आपण जो आहे तो मोठा घ्यायचा आहे, कारण की दोनशे पन्नासावी जयंती महाराजा यशवंतराव होळकरांची देखील असणार आहे. मी शिंदे साहेबांना विनंती करतो त्यांनी देखील आपलं मनोगत या तुम्ही बोलणं म्हणजे जरा
हा हात अवघडला त्याचा.
ह्या बाजूने की बाळा इकडे.
नाही नाही. राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं खरं तर आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या महान कार्याला, त्यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. एक स्वराज्य संकल्पक कशी असावी, एक लोक लोककल्याणकारी माता कशी असावी, एक न्यायनीती धुरंधर राज्यकर्ती कशी असावी. तीनशे वर्षापूर्वी ज्या मातेचा जन्म या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला आणि पुढच्या दहावीस वर्षामध्ये म्हणजे पावणे तीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राला किंवा या देशाला पाणवठ्याचं महत्त्व करून देणाऱ्या, ग्रंथालयाचं महत्त्व काय असतं हे करून देणाऱ्या किंवा स्वराज्यासाठी तिथल्या लोकांसाठी रस्ते असतील किंवा विहिरीची बांधणी असेल, आजही आमच्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा दुष्काळ असतो, दुष्काळ सदृश परिस्थिती असते. पण राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळेस पाण्याचं महत्त्व जाणलं होतं, विहिरीचं महत्त्व जाणलं होतं, माणसांच्या गरिबा गरिबीचं महत्त्व जाणलं होतं किंवा श्रीमंतीचं महत्त्व जाणलं होतं, परंतु कुणामध्येही भेदभाव त्यांनी त्या काळात सुद्धा केलेला नव्हता. ज्या राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या आयुष्यामध्ये म्हणजे पतीचं असेल किंवा मुलाचं असेल, एवढी संकटं येऊन सुद्धा, म्हणजे आज इथं महिला भगिनी आहेत, आज आमच्या घरात एखादी दुःखाची घटना घडली तर आता माझ्या आयुष्याचं काय होईल याच्यासाठी मोठे मोठे रडतात. पण या एकमेव राजमाता अहिल्याराणी होळकर आहेत की ज्या रडल्या नाहीत, तर त्यांनी बत्तीस वर्ष घोंगडीवर बसून राज्यकारभार केला. ढाल तलवारीचं नातं काय असतं हे त्यांना जाऊन विचारलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आपण महादेवाची पिंड हातात दिली म्हणजे रा अहिल्याराणी होळकरांचं कर्तृत्व संपतं असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु त्याच्या मागच्या ज्या कर्तृत्ववान महिला त्यांच्यामध्ये ल दडलेल्या आहेत, तो इतिहास आत्ता गोपने साहेबांनी सांगितल्यासारखं अजूनही राजमाता अहिल्याराणी होळकरांवर खरं साहित्य मांडणारं किंवा त्यांचा खरा इतिहास सांगणारं ना पाठ्यपुस्तकामध्ये आहे ना कुठल्या पुस्तकांमध्ये आहे. काही दीडदमडीची पुस्तक फक्त सदाशिव पेठेच्या त्या भट्टीमध्ये तयार झाली तेवढीच, जी फक्त त्यांना धर्माच्या चौकटीमध्ये अडकून ठेवलेलं आहे. मला असं वाटतं इथं आपण जमतोय, राजमाता अहिल्याराणी होळकरांना त्या चौकटीतून बाहेर काढून आपली लहान मुलं असतील, आपल्या घरातली मंडळी असतील, जर इथून पुढच्या काळामध्ये काय करायचं चर्चा जर करायची असेल तर त्यांच्या विचारांचं पारायण झालं पाहिजे, त्यांचा खरा इतिहास पुढे आला पाहिजे आणि तो सगळ्या समाजाला कळला पाहिजे. तीनशे वर्षानंतर सुद्धा आम्ही एकत्रित नाही, आम्ही संघटित नाही. आम्ही त्यांचं खरं एक पुस्तक सांगा, जे जे पुस्तक त्यांच्या आयुष्याचा खरा इतिहास सांगणार आहे. फक्त धर्मसंकल्पनेतून चांगली गोष्ट आहे. त्यावेळेस मंदिराची उभारणी का करावी लागत होती? आज इथं पुतळा उभा केला, का उभारणी केली? लोक एकत्रित यावं हा त्या काळी उद्देश होता. संपर्काचं एकमेव कारण त्यावेळेस तेवढंच होतं. त्यावेळेस मोबाईल नव्हते, कुठलीही दूरध्वनी यंत्रणा नव्हती, जिथं रस्तेच नव्हते, जिथं कुठली दळणवळण व्यवस्थाच नव्हती. सगळ्या जाती धर्माचे लोक माणसं म्हणून फक्त मंदिरासमोर यायची. शंभर मंदिरं त्यांनी देशभरात उभी केली. आज जेवढी धार्मिक मोठी स्थळं आहेत, अयोध्यापासून काशीपासून सगळी, याचं संपूर्ण श्रेय त्यांना जातं. पण त्यांनी लोक एकत्रित केली. आम्ही एकत्रित आहोत का? आम्ही पक्षाच्या संघटनेच्या विचारांच्या चौकटीमध्ये विभागलो गेलो. माझा बाल्या माझी बाली आणि दहा बाय दहाची खोली विषय संपला. त्याच्या बाहेर आम्ही एकत्र यायला तयार नाही. आणि माणूस म्हणून आम्हाला आता एकत्र यावं लागेल. पण ते कधी? त्यांनी जे मंदिराची उभारणी केली त्यांना द म्हणजे धर्मरक्षक म्हटलं जातं, पण हरहर महादेवाचा नारा जसा त्यांनी दिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दिला, त्यांचंच काम त्यांनी पुढं सगळे म्हणजे शाहू महाराजांपर्यंत ज्यावेळेस हे सगळं थांबलेलं होतं त्याच्या अगोदर राजमाता अहिल्याराणी होळकरांनी या स्वराज्याचा, मराठ्यांच्या साम्राज्याचा लढा पुढे घेऊन गेले. शिंदे होळकरांनाच इथली व्यवस्था इंग्रजांपर्यंत घाबरायची नाही माहिती आम्हाला, आम्हाला सांगितलं जात नाही. म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे, या सगळ्याच्या उपस्थितीमध्ये इथून पुढं जर आपल्याला काय करायचं असेल तर राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या विचारांची पेरणी केली पाहिजे, त्यांच्या विचारांचा जागर केला पाहिजे. त्यांच्या विचारावर आज जर राजमाता अहिल्याराणी होळकर असते तर काय केलं असतं? जसं त्यांनी निर्माण केलंय, त्या अत्यंत प्रजाहित दक्ष होत्या, त्या न्यायनीती धुरंधर होत्या, त्यांनी अत्यंत सुंदर न्यायव्यवस्था निर्माण केली. आणि न्याय कसा दिला पाहिजे, तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, तो आपला असो किंवा परका असो, न्यायाच्या बाबतीमध्ये जगामध्ये फक्त त्यांचं नाव घेतलं जातं. दुर्दैव आपलं आहे की आपण ते सांगू शकत नाही. आपल्याला या सगळ्या संकल्पना तोडल्या पाहिजेत. आज जर राजमाता अहिल्याराणी होळकर असते तर आपली पिढी काय केली असती? आज धर्मसत्ता आपल्याला ताब्यात घ्यावी लागेल, ते आमच्या ताब्यात आहे का? आम्ही फक्त धार्मिक म्हणून एकत्र येतो, पण धर्माची चिकित्सा करून आम्ही त्याच्यात आमचं किती चांगलं हित आहे हे आम्ही पाहायला तयार नाही. आज त्यांनी प्रशासन चालवलं, आज आमची प्रशासनात इथं जमलेली किंवा ही काय चर्चा ऐकणारी जी काही मंडळी असतील, आज प्रशासन सत्तेमध्ये कोण आहे? अजिबात कोणी नाही. आज आमची लोकं प्रशासनामध्ये गेली पाहिजेत. जर सत्ता स्थापित करायची असेल तर प्रशासकीय सत्तासुद्धा मिळवली पाहिजे. आज आम्हाला अर्थसत्तेचं महत्त्व काय? मगाशी गोपने साहेब म्हणले की या निमित्ताने आम्ही बिशी सुरू करू. बिशी करण्यापेक्षा विचारांची बिशी जोपर्यंत आम्ही करणार नाही आणि अर्थार्जन जोपर्यंत आपल्याला आपलं स्ट्रॉंग होणार नाही, अर्थसत्ता जोपर्यंत आम्ही ताब्यात घेणार नाही, आमच्या छोट्या छोट्या संस्था असतील किंवा काही असेल, प्रेरणाच घ्यायची असेल तर त्या पद्धतीची घेतली पाहिजे. आज चौथी महत्त्वाची सत्ता म्हणजे प्रचार प्रसार माध्यम सत्ता. आज तुम्ही आम्ही बघतोय, मी यूट्यूबवर असतो, फेसबुकवर असतो, टी व्हीवर असतो, आपले अजून किती लोक आहेत, अजून इतर किती लोक आहेत, आपल्या लोकांना तिथं संधी मिळते का? काहीही असो, आपलं प्रतिनिधित्व तिथं असलं पाहिजे. आज प्रचार प्रसार माध्यमांमध्ये तुम्ही टी व्ही चालू करा, दिसतं का कुणी याच्यातलं? एखादा गोपने दिसतो का? किंवा जो कोणी असेल, आज बातम्या सांगणारे, बोलणारे, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडिया, आपली लोकं असली पाहिजेत. आज आपल्या शेवटच्या घटकांपर्यंत कसं पोहोचणार? तुम्ही इथून आत्ता हे जे काय चाललंय आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बघितलं गेलं पाहिजे, पण ती व्यवस्था आपल्याला निर्माण करावी लागेल. भले आपल्याला जमेल की नाही माहीत नाही, पण आपली पुढची पिढी त्याच्यामध्ये आली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला ताब्यात घ्याव्याच लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची जी त्यांनी राज्यकारभार म्हणून चालवली ती म्हणजे राजसत्ता. आज राजसत्तेमध्ये आपलं प्रतिनिधित्व येतंय नाही सांगू शकत. आज आम्ही आरक्षणासाठी मरतोय, भांडतोय, लढतोय, संघर्ष करणारी पोट पाठीला चिटकलं, बिंबीच्या देठापासून ओरडले, आंदोलनं केली, कायदेशीर लढाई लढले, एवढंच काय तर ते वेळप्रसंगी भांडले, पण तो आरक्षणाचा मुद्दा तरी पुढे घेऊन जाऊ शकलो का? कारण तिथं संघटनेची गरज आहे, एकतेची गरज आहे. आणि मला असं वाटतं सगळंच या ठिकाणी आता सगळं मांडून तर होणार नाही, परंतु या सगळ्याच्या निमित्तानं सुभेदार मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील किंवा राजमाता अहिल्याराणी होळकर असतील, यांच्या विचारांचा जागर आपल्याला केल्याशिवाय, कारण राज्यकर्ती व्यवस्था, राज्यकर्ती ज जमात जोपर्यंत होणार नाही हे प्रश्न सुटणार नाहीत. आणि या देशाचं संविधान सर्वश्रेष्ठ आहे. राजा का बेटा ही राजा बनेगा ऐसा नहीं चलेगा, जो हकदार होगा, जो लढेगा वही अभी राजा बनेगा. पण तो कधी या पाच सत्तेमध्ये आपल्याला जर हुकूमत गा गाजवता आली तर तर या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण परिवर्तनाची कास धरली पाहिजे, आपण विज्ञानाची कास धरली पाहिजे, आपण सत्य तपासलं पाहिजे. म्हणजे मी म्हणणार नाही की तुम्ही काही धार्मिक करा किंवा करू नका, परंतु जे आपलं आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आपण विज्ञानवादी दृष्टिकोन करणार नाही आणि आपण फक्त थोतांड कर्मकांड आणि याच्यातच जर राहणार त्याच्यातून समाज बाहेर आला पाहिजे, एवढं माझं प्रामाणिक मत आहे. आणि त्याच्यासाठी आज तीनशे जयंतीच्या निमित्तानं आपण जमलोत. इथून मला असं वाटतं प्रेरणा घेऊन काहीतरी पुढं जाऊया आणि एकत्रित येऊन काहीतरी करूया, एवढीच आज आपल्या सर्वांच्या वतीनं राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करतो. आणि परत एकदा राजमाता अहिल्याराणी होळकर जयंतीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. एकत्र येऊया आणि पुढं काहीतरी करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार, जय मल्हार.
अशोक
महिलापैकी कोण व्यक्त होणार आहेत का?
पुढं आणखी कुणाला मनोगत महिलांमध्ये? या या पुढे या पुढे दोन वाक्य बोला तुम्ही ताई.
दोन दोन काय
आता एक घोषणेसाठी घोषणेची करू
या
दोन शब्द कोणाला बोलायचे असतील फक्त दोन
आता चालूच नाही
व्यक्त
या या मनीषा ते.
फक्त आता थोडं व्यवस्थित येऊन आहे ना, एकदा घोषणा देऊ एक दोन दोन मिनिट तरी.
हां ए
सगळ्यात शेवटी देऊया की परिचय करून घेऊ.
हा सगळे सगळे.
हा, एक दोन मिनिटं सगळ्यांना थोडं महिलांना पण प्रतिनिधित्व दिलं पाहिजे ना.
सर्वांना जय मल्हार. कालच आपण मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती साजरी केली आहे आणि त्याचं सर्व श्रेय हे सोनटक्के परिवाराला जातं, कारण त्यांनी एकट्याने पुढाकार घेतला आणि ही जयंती साजरी केली. आणि इथून पुढे जर आपल्याला अशा जयंत्या आणि असे महापुरुषांचे जर विचार ऐकायचे असतील किंवा असे काय कोणत्याही कार्यक्रमाचं जर नियोजन करायचं असेल तर कोणत्याही एका कुटुंबावर आर्थिक भार न देता सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून असे कार्यक्रम आपण करूयात. आणि काय म्हणजे आपलाही त्यामध्ये हिस्सा असला पाहिजे, खारीचा वाटा असला पाहिजे, कारण फूल ना फुलाची पाकळी जसं थेंबा थेंबाने तळस असतं तसंच थोड्या थोड्या विचाराने आपले म्हणजे विचार सगळ्यांना एकमेकांचे विचार कळतील आणि जोपर्यंत म्हणजे असे विचार आपल्याला कशामधून कळतील की असेच प्रबोधनाच्या कार्यक्रमातून ते विचार आपल्याला कळतील. त्याचप्रकारे आपण नवीन नवीन उपक्रम राबवू शकतो रोज साप्ताहिक मीटिंगमध्ये. आजकालची पिढी पिढी जी आहे ही बघतो आपण, आजकालचे तरुण प्रत्येकजण मोबाईलमध्ये आज दंग आहे, मोबाईलमुळे आज खूप वेडे झालेले आहेत. पण तीच जर आपण कार्यक्रमामध्ये थोडंसं वाचन केलं, वाचनाने आपल्याला विचार मिळतील, त्यामुळे वाचन पण खूप महत्त्वाचं आहे. अशा कार्यक्रमामध्ये आपण विचार तर एक विचारांची देवाणघेवाण तर होतेच, पण पुस्तकांमधून जे विचार मिळतात पुस्तकासारखा मित्र आपल्याला भेटणार नाही. त्यापर्यंत.
क्या बात.
त्यामुळे ज्याप्रमाणे आपण आज बी सीचं नियोजन केलं आहे त्याचप्रकारे आपण वाचनाचंही नियोजन करू. रोज एकीनं म्हणजे एक प्रत्येक महापुरुषांचे विचार विचारावर प्रत्येक महिला तयार झाली पाहिजे. प्रत्येकीला कमीत कमी पाच तरी मिनटं बोलता आलं पाहिजे. या प्रकारे आपण प्रयत्न करू. एवढं बोलते आणि परत एकदा सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
आज बीसीचा संकल्प सोडलाय, उद्या ती बँक झाली पाहिजे, एवढं डोक्यात ठेवा. हे अजून कोण बोलतंय का?
तर कर्ज दुसऱ्याला द्या, यांना देऊ नका,
महिलाच महिला सो बरं का, महिला बीसी चांगली चालवू शकतात, सोसायटी चांगली करू शकतात, पुढे जाऊन बँकही चांगली चालव.
देश चालवतात म्हणल्यावर
आज हे ते चांगले चालवतात, व्यवस्थापन त्यांच्याकडेच आहे आर्थिक. अजून कोण बोलणार आहे तुमच्यापैकी? या बोला, या कोणाला बोलायचं असेल तर. चला ठीक आहे, कोणाला या या या
बोला बोला ते.
जानकरांनी बोललं पाहिजे.
अ, सर्वांना जय जय मल्हार. ॲक्च्युली आमची इथं म्हणजे साप्ताहिक मिटिंगला आम्ही दरवेळेस येतो, पण अ, ह्यावेळेस भिशी तयार करण्याचा आमचा एकच उद्देश आहे की महिलांनी एकत्र यावं, काहीतरी निमित्त पाहिजे, त्याशिवाय महिला येणार नाहीत. महिलांना एकत्र येण्यासाठी निमित्त काढले आम्ही भिशीचं, त्याचा काही पैशाचा इश्यू नाही आहे, पण अ, महिलांनी एकत्र येऊन वेगवेगळे कार्यक्रम करण्यासाठी वगैरे <laughs> पैशाचा इश्यू नाही आहे. फक्त महिलांनी की दर महिन्याला महिला ॲटलिस्ट महिन्याला तरी अ, एकत्र येऊन वेगवेगळे उपक्रम किंवा महिलांनी एकत्र, आता जसे तुम्ही सहा महिने झाले एकत्र येता, दर आठवड्याला तुमची मीटिंग होती, तशी आमचीही व्हावी, वेगवेगळे कार्यक्रम व्हावेत म्हणून आम्ही योजना चालू केली. धन्यवाद.
सर्वांना हां सर्वांना जय मल्हार.
प्रदर्शनच करा.
सरांनी खरंच अतिशय स्तुब्ध शब्दामध्ये असं आपलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचं खूप अभ्यास आहे. सरांनी सांगितलं की आपण वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करत आहोत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक बघा, आपल्या शेतामध्ये जेव्हा पाखरं बसतात तेव्हा काय करतो आपण की पाखरं हाणण्यासाठी एक सखाराम आणि तुकाराम असतो. सखाराम काय करतो की गोफणीने काय करतो, पाखरं ते आपले आपल्या शेतातून ते गोपन फिरून आपले पाखरं पलीकडच्या शेतामध्ये घा घालवण्याचा प्रयत्न करतो. पण पलीकडच्या शेतामध्ये तुकाराम आपलाच भाऊ आहे हे त्याला माहीत नसतं आणि तो तिकडनं परत पाखरं गोपन फिरवतो, परत पाखरं हाणतो, परत त्याच्याच शेतामध्ये परत येतात. यामुळे आपल्याला काय करायचं आहे, यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एकीची गोफन आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे, नाही का? आपल्याला एकीची गोफन घ्यायची आहे आणि ती गोफन आपल्याला सारं सगळं समाजाला मिळून घेऊ चला हातामध्ये एकीची रे गोफन, टोळगड्या पाखरांनी खाल्लं सारं शिवार, असं म्हणून आपल्याला सगळ्याला एकीनं इथं उभं राहायचं आहे. आणि या या जो आपल्या समाजाला जो पुढं जाण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग इथूनच आहे. ही प्रेरणा आपल्याला महापुरुषांनी दिलेली आहे. महापुरुषांची प्रेरणा घेऊनच आपल्याला पुढं चालायचं आहे. त्या प्रकारे आज सगळे समाज बांधव इथं जमले, जेणेकरून आज सहपरिवार सहकुटुंब जे समाज बांधव इथं उपस्थित उपस्थित राहिले. मोरे मोरे बागेतून मी सकल धनगर समाजाच्या वतीनं त्यांच्या सर्वांचं शब्द सुमनानं मी हां पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यान मोरेबाग इथे सर्व समाज बांधव आज एकत्रित जमले. त्या सर्वांचं मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आपण आता कार्यक्रम थांबून परिचयाकडे वळूया. जय मल्हार. हां, सुरुवात माझ्यापासूनच करतो. हां, मी हां.